झुंजार SC 37 news, Osmanabad. राज्य परिवहन महामंडळाचा अजब कारभार. परीक्षा देऊनही योग्य पद न मिळाल्यामुळे अखेर कंटाळून बसले प्रदीप मारुती पायाळ हे उपोषणाला. पाहूया काय म्हणणे आहे त्यांचे.
सेवा ज्येष्ठतेनुसार बढती परीक्षा पास झालेली असताना प्रमोशन न दिल्यामुळे मी उपोषणाला बसलो आहे.
किती दिवस झाले परीक्षा देऊन तुम्ही?
परीक्षा देऊन जवळजवळ आता वर्ष व्हायले.
तुम्ही परत कार्यालयात हे कधी गेलो होतो?
वर्ष होऊन गेले. कार्यालयात निवेदन द्यायला गेलो होतो उपोषणाचं. एक वर्षापूर्वी मी सेवा ज्येष्ठतेनुसार सहाय्यक वाहतूक निरीक्षक या पदी पास होऊनही मला अद्याप माझी नियुक्ती केली नसून माझी सेवा ज्येष्ठतेनुसार कार्यकाल 5 महिन्याचा सेवानिवृत्तीचा राहिलेला आहे. इतर विभागामध्ये घेतल्या परीक्षेत पास झालेल्या बढती प्रमोशन दिलेले आहे.
आवाज मोठा आला पाहिजे जरा.
फक्त आपल्या विभागातच चालढकल केली जात आहे. उस्मानाबाद विभाग, धाराशिव विभाग.
उस्मानाबाद धाराशिव विभागातच चालढकल केली जात आहे, बाकीच्या ठिकाणी बरं, तुमचं म्हणणं काय होतं आता?
इतर विभागात दिलेले आहे प्रमोशन. माझे 6 महिने 5 महिने रिटायरमेंटला राहिलेले आहे. त्याच्या अगोदर मला लाभासह माझी नियुक्ती भेटावी हे म्हणणं माझं आहे.
नियुक्ती.